गंगापूर तालुक्यातील संजरपूर शिवारातील एका शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मावस भावंडांचा बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली. रोहित रमेश भांगे व धनंजय अण्णासाहेब सोनवणे अशी या मृत भावांची नावं आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संजरपूर शिवारातील एका शेततळ्यात रोहित भांगे व धनंजय सोनवणे हे दोघे दुपारी तीनच्या सुमारास पोहण्यासाठी गेले होते. मात्र तळ्यातील शेवाळामुळे त्यांना बाहेर येता आलं नाही. त्यांनी ठिबक सिंचनाच्या नळीचा आधार घेण्याचा प्रयत्न केला, पण मात्र नळी तुटल्यानं दोघेही पाण्यात बुडाले. ही बाब शेजारील नातेवाईकांच्या निदर्शनात येताच त्यांनी आरडाओरड केली. यानंतर परिसरातील नागरिकांनी शेततळ्याकडे धाव घेत त्यांना तळ्यातून बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढलं. त्यानंतर त्यांना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.